साहेबांनी अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन केलेलं आहे शेतकऱ्याची जी परिस्थिती आहे ती बदलली पाहिजे असं वाटणाऱ्यांपैकी आपण सगळे जण आहोत आम्ही सगळेजण आहोत गेल्या अनेक वर्षापासून आज आपल्या शेतकरी समृद्ध व्हावा संपन्न व्हावा गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण व्हावं अशी भावना मनात ठेवून आपण सगळेजण काम करतो आहे या ठिकाणी एक गोष्ट निश्चित आहे की कुठल्याही देशाच्या विकासाचा मापदंड काही असेल तर त्या देशाचा जी डी पी आहे आणि जी डी पीमध्ये तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत पहिला आहे की आपल्या देशाच्या जी डी पी ग्रोथमध्ये औद्योगिक क्षेत्राचं कॉन्ट्रीब्युशन इंडस्ट्री आणि मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं कॉन्ट्रीब्युशन बावीस ते चोवीस पर्सेंट आहे सर्व्हिस सेक्टर, सेक्टर वेगणा चे जे आहे हॉटेल आहे रेस्टॉरंट आहे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग व्यवसाय आहेत जे सर्व्हिस सेक्टरच्या हेडखाली येतात त्याचं कॉन्ट्रिब्युशन बावन्न ते चौपन्न पर्सेंट आहे आणि शेतीचं जे कॉन्ट्रीब्युशन आहे ते केवळ बारा टक्के आहे आपल्या देशामध्ये महात्मा गांधींनी ज्यावेळी स्वाधीनतेचं आंदोलन केलं होतं त्यावेळी देशातली ऐंशी ते, ते, देशा ते पंच्याऐंशी टक्के जनता गावामध्ये राहत होती पण हळूहळू हो तीस टक्के लोक गाव सोडून निघून गेले मुंबई कलकत्ता चेन्नई बेंगलोर पुणे या मोठमोठ्या मोड़ शहरामध्ये तिथल्या झोपडपट्ट्यामध्ये जे लोक गेलीत हे जे मायग्रेशन आहे हे जे स्थलांतर आहे याचं कारण गावामध्ये जायला नीट रस्ते नाही प्यायला शुद्ध स्वच्छ पाणी नाही गावामध्ये शेतमालाला नीट भाव नाही आणि तरुण मुलाच्या हाताला रोजगार नाही आणि म्हणून मजबुरीतून गावातले तरुण मोठ्या प्रमाणावर शहराकडे गेले पण ही परिस्थिती बदलवण्याची ताकद आपल्या सगळ्यांच्या मध्ये आहे आणि ही परिस्थिती बदलू शकते आणि ही बदलवण्याची ताकद आहे याकरता काय केलं पाहिजे या दृष्टीने शेतकऱ्यांनी संघटितून त्याचा विचार केला पाहिजे आपल्या देशामध्ये सगळ्यांच्या लॉबीज आहेत पण शेतकऱ्याची लॉबी नाही आहे शेतकऱ्याचा दबाव आणणारा गट नाही आहे मी ज्यांच्या विचारांवर श्रद्धा ठेवतो ते शरद जोशी हे शेतकरी संघटनेचे नेते होते ते द्रष्टे नेते होते त्यांनी एक गोष्ट सांगितली होती की आता शेतमालाचे भाव ठरवणं आपल्या हातात नाही आहे साखरेचे भाव ब्राझील ठरवत तुम्ही ब्राझील मध्ये गेलो तीनदा तिथे काय आहे तिथे एका वेळी तीन हजार चार हजार एकर ऊस आहे एकाच शेत म्हणजे दोन हजार तीन हजार एकरच आहे आणि सगळं मशीन मधून फवारणी होते ऊसाची कापणी मशीन मधून होते आणि ब्राझील मध्ये साखर तयार होते त्याचं उत्पादन मूल्य बावीस ते चोवीस रुपये किलो आहे आणि आपल्या देशामध्ये आपण जे भाव देतो त्याच्यामधून साखरेचं सा उत्पादन मूल्य हे मागच्या दीड दोन वर्षापूर्वी बत्तीस रुपये किलो होतं आणि आता व्याज धरलं तर आज परिस्थिती अशी की ते वाढलेलं आहे पण साखरेचे भाव नियंत्रित आहे आणि याचं कारण साखर व्यवसाय जो आहे हा साखर जरी गोड असली तरी व्यवसाय करणाऱ्याला मात्र डायबिटीज झाल्याशिवाय राहत नाही त्यामुळे आता अभिमन्यूजी तुम्ही काळजी घ्या की तुम्हाला डायबिटीज व्हायला नको आम्ही अनुभवी आहोत तुमच्याकरता काही गोष्टी चांगल्या की तुम्ही मराठवाड्यात आहात मी विदर्भात आहे आणि तुमच्यासारखी दुर्बुद्धी मलाही पण झाली आणि <laughs> मी विदर्भात बावीस साखर कारखान्यांनी दिवाळं पिटलं आणि मी आता चार साखर कारखाने चालवतो आणि सतत गेल्या पंधरा वर्षापासून चाळीस कोटी रुपये कमीत कमी वर्षाचा घाटा करतो चाळीस कोटी रुपये आणि हे तुम्हाला भाव वाढवण्याचं कि जे आहे तुम्हाला निवडणूक लढवायची मला माहिती आहे पण शेतकऱ्यांनी समजून घ्या की हा किल्लारीचा साखर कारखाना ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे तिला एकाच दिवशी कापलं तुम्ही आणि अभिमन्यूजींना लंब केलं तर कारखाना चालला नाही तर तुमचं नुकसान होणार आहे त्यामुळे भावाकरता किती नेत्यांनी उचकावलं तरी तुम्ही त्यांच्या उचकवण्यामध्ये येऊ नका मिळाला पाहिजे भाव आणि म्हणून या ठिकाणी आव्हान आहे की या कारखान्यामधून बाळा हे बाबासाहेब पाटील नशीबवान आहेत यांच्याकडे पश्चिम महाराष्ट्रात कर्ज फिटला आहे सगळं म्हणजे किलोचा पैलवान शंभर किलोचा पैलवान आणि चाळीस किलो की नाही विदर्भातला पैलवान पंचेचाळीस किलोचा आहे मराठवाड्यातला पंचावन्न किलोचा आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातला पंच्याहत्तर किलोचा ऐंशी किलोचा आहे आता तुम्ही सगळे पैलवान जर एकाच वस्त्राने सगळ्या मशी बाधरला तर कसं होईल <laughs> त्यामुळे इथे एखादा आपला एखादा हिंद केसरी आहे ठोंबरे साहेबासारखा पण तो आहे बाकी आम्ही सगळे म्हणजे मी नेहमी वर्णन करतो की मेरिट मध्ये पास झालेल्या विद्यार्थ्यांची शाळा म्हणजे पश्चिम महाराष्ट्र फर्स्ट क्लास मध्ये पास झालेल्या मुलांची शाळा म्हणजे मराठवाडा उसामध्ये आणि जे शंभर टक्के शंभर पैकी पे पंचवीस पेक्षा कमी गुण घेतलेल्यांची शाळा म्हणजे विदर्भ त्यामुळे ही तुलना नाही होऊ शकत त्यामुळे तुम्ही आव्हान स्वीकारलेलं आहे आणि तुम्ही कर्तृत्वान आहात आणि मी नेहमी म्हणतो की देर आर सम पीपल हू कन्वर्ट प्रॉब्लेम्स इन टू अपॉर्च्युनिटीज and there are some people who convert opportunities into the problems तुम्ही समस्यांचं रूपांतर संधीमध्ये करण्याचं आव्हान स्वीकारून केलं मी एकेकाळी एक केलो एक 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 मी टिकू नये कारण बाय प्रॉडक्ट मध्ये टिकलो त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये साखरेच्या भावामध्ये साखर देशामध्ये तीनशे पासष्ट लाख टन होते आणि या साखरेमध्ये आपण जगातला दुसरा मोठा देश आहोत ऊस लागवडीचं क्षेत्र पंचावन्न ते साठ लाख हेक्टर आहे आणि सुमारे चार लाख टन चार हजार लाख टन ऊसाचं वार्षिक उत्पादन आगे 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 आहे आणि आपल्याकडे सहाशे पाचशे तीस साखर कारखाने आहे आणि आपल्या देशाचं उत्पादन तीनशे तीस ते तीनशे साठ लाख टन आहे सगळ्यात महत्वाचं काय आहे की या कारखानदारेनी अडीच कोटी लोकांचं जीवन याच्यावर अवलंबून आहे देशात अडीच कोटी म्हणजे जे लाभार्थी कुटुंब आहे जे ऊस लावतात आणि डायरेक्ट इनडायरेक्ट एका कारखान्यातून पंचवीस हजार लोकांना रोजगार मिळतो आणि त्यामुळे अडीच कोटी लोकांचं भविष्य या साखर कारखान्यावर अवलंबून आहे माझ्या मला एक दिवस प्रधानमंत्र्यांना मी जेव्हा सांगत होतो तेव्हा आले तुम्ही असं कसं सांगता काय सगळं बजेट का आता साखर करता द्यायचं आहे का तर मी त्यांना सांगितलं एक की एकशे अठ्ठ्याऐंशी लोकसभा मतदारसंघ असे आहेत की ज्याचं भविष्य ठरवण्याचा अधिकार ऊस उत्पादक शेतकऱ्यांना आहे आणि जर साखर कारखानदारांनी जर ऊस उत्पादकाचे शेतकऱ्याचे पैसे दिले नाही तर त्याची नाराजी शेतकऱ्यांची जी आहे ती सरकारवर झाल्याशिवाय राहणार नाही आणि यातलं मोठं उदाहरण उत्तर प्रदेश आहे उत्तर प्रदेशची इकॉनॉमी साखर कारखान्यावर अवलंबून कर्नाटक मध्ये आपल्यापेक्षा जास्त साखर तयार होते त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला ही कारखानदारी भविष्यात प्रॉफिट मध्ये आली पाहिजे आणि यामध्ये हे करत असताना एफ आर पी जी आहे साखरेची ती आता आहे तिथेच आहे किंमत मिनिमम पण उसाची मात्र वाढत जाते पाशा पटेल साहेब आंदोलन करतात झालंच पाहिजे आंदोलन पण आंदोलन केल्यानंतर किती जरी फिरवलं तर ऊसातून रस्ता निघाला पाहिजे त्यामुळे साखर कारखानदारी हा ज्यांचं कर्ज फिटलं त्यांच्याकरता थोडा फायद्याचा विषय आहे पण ज्यांच्यावर कर्ज आहे त्यांच्याकरता अतिशय कठीण असा धंदा आहे आणि म्हणून हे जे काही आपण स्वीकारला आहे अभिमन्यूजी हे खूप मोठं आव्हान आहे पण यात तुम्ही यशस्वी व्हाल या शुभेच्छा देण्याकरता मी आलो आहे कारण जेवढ्या समस्या मोठ्या असतात तेवढी नेतृत्वाची परीक्षा असते आणि या परीक्षेमध्ये तुम्ही उत्तीर्ण व्हाल याचं महत्त्वाचं कारण म्हणजे सगळ्यात महत्वाचं कारण म्हणजे आपल्याला या भागातल्या शेतकऱ्यांचा आशीर्वाद आहे आणि दुसरं महत्वाचं म्हणजे निळ निळकंठेश्वरांचा आशीर्वाद आहे आणि हा यशस्वी प्रयोग झालाच पाहिजे आणि तुम्ही आज उत्साहात आहात पण हा प्रयोग यशस्वी झाला नाही तर तुमची आमदारकी लंबी झाल्याशिवाय राहणार नाही कारण जेव्हा घाटा होईल आणि शेतकऱ्याला पैसे मिळणार नाही तेव्हा लोक प्रचार करतील की अभिमन्यू पवारांनी कारखाना खाल्ला म्हणजे इकडे तुमचे घाट्यात जाल अडचणीत येतील आणि वरतून प्रचार असावा म्हणून तुम्ही आता याच्यात बोट घातलं जाय आता किती आग झाली तरी छान वाटतं हेच म्हणत जा पण यशस्वी व्हा आणि यशस्वी होण्याकरता मी काही गोष्टीच्या टिप्स माझ्या आमच्या अनुभवातून तुम तुम्हाला सांगतो कोंबरे साहेब माझ्यापेक्षा जास्त अनुभवी आहेत तज्ज्ञ आहेत पहिली गोष्ट आपल्या ॲग्रिकल्चर ऑफिसरला टाईट करा आणि त्यांना सांगा जसं लातूर पॅटर्न आहे शिक्षणातला तसा प्रत्येक शेतकऱ्याला कुठल्याही परिस्थितीत साठ टनाच्या वरती ऊसाचं उत्पादन झालं पाहिजे हे पहिली गोष्ट उत्पादन खर्च कमी झाला पाहिजे आणि उत्पादन वाढवलं पाहिजे आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की उत्पादन खर्च जर कमी करायचा असेल तर आपल्याला आता द्रोणनी स्प्रेंग सुरू आहे आपण एक एकर उसा करता चार पोते युरिया आणि चार पोते मिश्र खत वापरतो एक फुटाचा ओस हो आपण हे खताची बॅग जे आहे मिश्र खताची तो वापरायचा आणि नंतर मग द्रोणनी स्प्रेंग करायचं नॅनो युरिया आणि नॅनो मिश्र खत माझ्याकडे एकरी अठ्ठ्याऐंशी टन ऊस झाला मी द्रोणनी स्प्रेंग करतो आणि या कारखान्यामध्ये एक मोठं वरदान आहे की प्रेस मड आणि स्पेंट वॉश पासून जे खत तयार होतं आहे खूपच सुंदर आहे मी त्याच्यामध्ये इंडियन ऑइलने एक कल्चर तयार केलेला आहे आणि ते कल्चर टाकल्यामुळे मला एवढा विश्वास आहे की माझ्याकडे एका एकरमध्ये पंधरा क्विंटल तुरी झाल्या ऑर्गॅनिक एक किलोचा दा कांदा झाला आणि त्यामुळे हे खत जे आहे हे उत्पन्नाकरता उपयोगाचं आहे तर राहिला प्रश्न असा की विजेत तुम्ही जाऊ नका मी जास्त बोलत नाही कारण मला बोलण्यात अडचण आहे वीज तयार केल्यावर पैसे भेटले पाहिजे त्याची शुअरिटी नाही रेटही कमी आहे तुम्ही जरी सरकारमध्ये असले तरी पैसे मिळणं कठीण आहे तिकडे कारण विजेचे पैसे कठीण आहे त्याचे अनुभव आहेत तोमरे साहेबांना आम्हाला त्या बांधणीत पडू नका पण तुम्ही शक्यतो बी हेवी मोलायस तयार करा माझं ठोंबरे साहेबांचं एक मत आहे साखर कमी तयार करा आणि आमच्या सारख्या आहे माझ्याकडे दोन लाख टन मोलासेस लागतो वर्षाला आम्ही विकत घेतो तर सध्या खूप चांगले भाव आहे आम्ही ठोंबरे साहेबांचा मोलासेस आमच्याकडेच विकत घेतो त्यामुळे बी मोलासेस कॅश पेमेंट विकता येत कॉपरेटिव्ह मध्ये व्यवस्था आहे तुम्ही नका करू तिकडे नंबर एक मध्ये एक भाव राहत नंबर दोन मध्ये खालून पैसे द्यावे लागतात पण हा एक आणि <laughs> दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे पासून पुढे मागे सीएनजी तयार करा मी ट्रान्सपोर्ट मंत्री आहे मी परवा सगळ्या अॅग्रिकल्चर इक्विपमेंट ट्रॅक्टर कंपन्यांची मिटिंग घेतली आणि फ्लेक्स इंजिनवर आता ट्रॅक्टर आणण्याचा त्यांना त्यांनी मला मान्य केलेला आहे म्हणजे इथेनॉल आणि सी एन वर ट्रॅक्टर चालणार आणि हा ट्रॅक्टर जर इथेनॉल आणि जीवर चालला तर प्रत्येक शेतकऱ्याचे वर्षाचे एक लाख रुपये वाचणार आहे कारण डिझेल महाग आहे माझ्याकडे फ्लेक्स इंजिनची टोयाटोची इनोवा आहे ती शंभर टक्के इथेनॉलवर चालते आणि त्या इथेनॉलवर चालल्यामुळे वीज तयार करते सात टक्के तर पेट्रोलच्या ॲव्हरेजमध्ये मध्ये त्याची त्याचा खर्च आहे पेट्रोलचा भाव येतो पंचवीस रुपये लिटर त्याचबरोबर हा सी एन जी तुम्ही तयार करा एन जीचा पंप टाका ठोंबरे साहेबांनी टाकला आणि मी आत्ताच एक आठ दहा महिन्यापूर्वी बजाज कंपनीची मोटरसायकल पुण्यात लाँच केली जीवरची त्यांनी सांगितलं की मोटरसायकल जेव्हा पेट्रोलवर चालते तेव्हा दोन रुपये चाळीस पैसे पर किलोमीटर खर्च येतो आणि मोटरसायकल जर सी एन जीवर चालते त्याचा खर्च एक रुपया येतो आणि आता बजाज टी व्ही एस हिरो होंडा माझ्या आग्रा सगळ्या मोटरसायकल इथेनॉलवर आल्या आहेत आता इथेनॉलवर फ्लेक्स इंजिनवर सगळ्या गाड्या टाटा महिंद्र हुंडाई नंतर टोयाटो ह्या सगळ्या गाड्या आल्या आहेत थोडी अडचण आहे सरकारमध्ये जी आर निघताना ते जॉईंट सेक्रेटरी अंडर सेक्रेटरी खुटी मारतातच कुठेतरी तर पेट्रोलमध्ये इथेनॉल टाकलं त्यात पाच टक्के जीएसटी आहे आणि त्याच्यानंतर वरती इथेनॉल विकलं तर अठरा टक्के आहे त्यामुळे आता शेतकऱ्यांनी इथेनॉलचे पंप टाकावे आणि आपल्या गावातल्या गाड्याच्या फोर व्हीलर ट्रॅक्टर मध्ये गावातच इथेनॉल वापरलं तर ठोमरे साहेब म्हणतात ती समस्या राहणार नाही त्याच्यावर मार्ग काढण्याचा का प्रयत्न सुरू आहे दुसरी जी महत्वाची गोष्ट अशी आहे की कुठल्याही परिस्थितीत कारखान्याचा उतारा बारा टक्के झाला पाहिजे तो खाली जाता एकरी साठ टनापेक्षा जास्त उत्पन्न शेतकऱ्याला मिळालं पाहिजे उत्पादन खर्च नॅनो युरिया नॅनो मिश्र खत ड्रोन डिस्प्रेइ त्यामुळे आपण तो खर्च जवळपास सात ते आठ हजार रुपये एकरी कमी करू उत्पादन वाढवू म्हणजे शेतकरी खुश राहा कारण भाव वाढवणं हा त्याच्यावर उपाय नाही आहे आणि ज्याचा उल्लेख आता साहेबांनी केला ए आय इन ॲग्रिकल्चर शरद पवार साहेबांचे जे भाऊ आहेत प्रतापराव पवार आणि राजेंद्र पवार त्यांनी बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात हा प्रयोग केला नंतर आमच्या इथून सत्तरऐंशी शेतकरी मी तिथे पाठवले होते आणि आता आमच्याकडे ॲग्रोविजन विजन आहे बावीस तेवीस चोवीस आता पाच लाख शेतकरी येतात चाळीस वर्कशॉप आहे आमच्याकडे दोन वर्कशॉप झाले आणि आजकाल मी ठरवलं की वर्कशॉप मध्ये फील तिथला संत्रा बघितला शूटिंग केलं हे एवढं मोठं स्क्रीन लावलं आणि अडीचशे रुपये तिकीट लावलं हे फोकट्यातल्या भारोत्री लोक जे जे सभेत आणता तुम्ही का पाणी नाश्ता जेवण फोकाट चलो घरकरी साफ कि सवाय रॅली चलो हा लपडा लपडा नाही त्याला म्हणा अडीचशे रुपये तिकीट साडे सहाशे आले साडे चार तास डायरी घेऊन बसले आणि पूर्ण लिहून घेतलं एका ते चाळीस टन संत्र होतात आणि आमच्याकडे नागपूर विदर्भात तीन ते पाच टन होतात तिथे एका एकरामध्ये तीनशे चाळीस झाड आहे आमच्याकडे शंभर झाड आहेत ते एक फूट झाड मोठं झालं की कापून टाकतात फालट्या आम्ही वाढवतो आता विदर्भात एवढी आग लागली की सगळे शेतकरी आता स्पेनच्या टेक्नॉलॉजीने आणि इस्रायलच्या टेक्नॉलॉजीचा उपयोग करायला लाग ला करा लागले आम्ही कलम नर्सरी चांगल्या करायला लागलो आणि आता आम्ही टार्गेट ठरवलं की पंधरा ते वीस टन उत्पन्न झालं पाहिजे हे शक्य आहे कठीण आहे पण करता येण्यासारखं आणि म्हणून सायंटिफिक रीतीने आपण जर ए आयचा उपयोग केला तर एआय म्हणजे काय आहे हे डेटा आधारित शेती आहे सेन्सर ड्रोन आणि सॅटेलाइटच्या मदतीने माती पाऊस आणि पिकाच्या आरोग्याचं ए आय मॉडेल्स रियल टाइम माहिती देतात आता माझ्याकडे शेतात मी लावला एक वेदर स्टेशन आहे ते मला सगळं हवामानापासून सगळं देतात आणि पहिले जमिनीची आपण परीक्षा करतो आपल्याकडे लॅबोरेटरी आहे हे स्टेशन आहे वेदरचं आणि जमिनीत ओलावा किती आहे ते कळतं आणि त्यामुळे आपल्याला केव्हा पाणी द्यायचं आहे किती द्यायचं आहे ड्रिपनी पाणी देतो आपण कोणतं खत द्यायचं आहे आता माझ्या मोबाईल फोनवर आला की आठ दिवसांनी तुमच्या उसावर हा रोग येणार आहे आणि माझ्या शेतातले फोटो मायक्रोसॉफ्ट आणि गुगलनी ते फोटो घेऊन माझ्याकडे मोबाईलवर पाठवले आणि त्या त्याच्यातून मला आता कळणं आधीच आठ दिवस काय कोणतं पाणी द्यायचं किती द्यायचं त्यामुळे खताचा खर्च कमी होतो पाण्याचा वापर कमी होतो आणि आता ठोंबरे साहेबांनी जसं सांगितलं तर एका शेतकऱ्याला एकशे ऐंशी टन एकरी आता ऊस झाला म्हणजे आपल्याला जर टेक्नॉलॉजीचा उपयोग केला तर ता ताबडतोब हे होईल आणि याकरता वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट आणि या सगळ्यामध्ये आता आम्ही विदर्भात काम सुरू केलं बावीस तेवीस चोवीस तुम्हाला जमलं तर या आणि आणि हे सेमिनार अटेंड करा प्रबोधन अभिमन्यूला माहिती आहे अभिमन्यू जेव्हा एक सामान्य कार्यकर्ता होता तेव्हा रामभो माळगी प्रबोधिनीमध्ये कार्यकर्त्यांचा प्रशिक्षण वर्ग होता आणि तो वर्ग झाल्यावर पहिल्या क्रमांकाचं बक्षीस त्याला मिळालं शेती हे तंत्रज्ञान आहे उत्पादन वाढवायचं असेल तर ता तंत्रज्ञान शिकलं पाहिजे आणि म्हणून आयचा उपयोग करणं देखील तेवढच आवश्यक आहे आणि मला विश्वास आहे की कारखान्याच्या बाबतीमध्ये टेक्निकली थोमरे साहेबांनी पण सांगितलं आपण जेवढा ख बघास वाचवू तेवढा तो फायदा आपला होणार त्यामुळे हाय प्रेशर बॉयलर पाहिजे आज आपण आताच पहिली सुरुवात आहे पण पुढे ठोंबरे साहेबांच्या मार्गदर्शन कशा सुधारणा करतील ती करू डिस्टिरीला सध्या जाऊ नका कारण इथेनॉलचं प्रोडक्शन सरप्लस आहे मी काही याच्यावर बोलत नाही सध्या पण आमचा पूर्ण प्रयत्न आहे की आता पुण्यामध्ये जे ए आर ए आय आहे तिथे इथेनॉल पासून आयसो बिटेनॉल तयार केलेला आहे आणि आयसो बिटेनॉल हे डिझेलचा अल्टरनेटिव्ह आहे आणि ते जर आलं तर आपण डिझेलमध्ये पंधरा टक्के टाकू शकू आणि आता बिटेनॉलवर आधारित आपण ॲटोबाईल इंजिन तयार करणार आहे ट्रॅक्टरचं इंजिन आणि किर्लोस्करनी दोन जनरेटर सेट तयार केले एक इथेनॉलवरचा आणि एक बिटेनॉलवरचा दोन्ही पण पुण्यात मीस लॉन्च केले आणि जर बिटेनॉल तयार झालं तर डिझेलचा पर्याय ठरणार आहे आणि पेट्रोलपेक्षा डिझेलचा वापर पाच सहा पटीने जास्त आहे त्यामुळे नवीन मार्केट मिळेल आणि आता शेतकरी केवळ अन्नदाता नाही ऊर्जादाता झाला वीज तयार झाली ऊर्जादाता नाही इंधनदाता झाला इथेनॉल तयार झाला आता इंधनदाता नाही तर बायोमास पासून बगास पासून आम्ही डांबर तयार केलं सेंट्रल रिसर्च ऑर्गनायझेशन आणि प्राजने मिळून एक आमच्याकडे नागपूर जबलपूर रोडवर एक किलोमीटर हायवे शेतकऱ्यांच्या बायोमास पासून तयार करून डांबर तयार करून उत्तम बनवला तो सर्टिफाय झाला की पेट्रोलियम डांबरापेक्षा ते चांगला आहे आणि शेतकऱ्यांनी हवाई इंधन तयार झाला आता मी स्वत स्पाइस जेटचं विमान ज्यावेळी पहिल्यांदा आणलं तेव्हा स्पाइस जेटचे मालक अजय सिंह माझ्याकडे आले मी म्हणलं तुम्हाला विमान लाव तुम्हीने मेरे विमान में अगर ये तुम्हारा ईंधन डाला और विमान बिगड़ गया तो मेरा नुकसान होगा बोला तेरे बहुत काम किए एक विमान मेरे नाम पे छोड़ देला अतिशय उत्तम रीतीने आलो विस्तारा कंपनीचा विमान पूर्ण चाललं आणि आता लवकरच तो दिवस दूर नाही आहे की आता आपला शेतकरी हवाई इंधन दाताही होणार आहे हे गहू मका ज्वारी सोयाबीन हे लावा उत्पादन वाढवा खर्च कमी करा पण यातून आपण उंच भरारी मारू शकत नाही आपल्याला नवीन विचार केला पाहिजे अन्नदाता ऊर्जादाता इंधनदाता दाता दा हवा इंधनदाता दाता आणि आता हायड्रोजन दाता आपल्याला टेक्नॉलॉजीचा आधार घेतला पाहिजे आपण बावीस लाख कोटी रुपयाचा फॉसिल फ्युएल आयात करतोय हे बावीस लाख कोटी रुपये आपण वाचवले आणि या देशातल्या शेतकऱ्याच्या खिशात गेले तर मुंबई सारखं लातूर झाल्याशिवाय राहणार नाही आणि प्रत्येक गाव स्मार्ट विलेज झाल्याशिवाय राहणार नाही हे कठीण आहे पण असंभव नाही आहे प्रयोग केले पाहिजे पाशा ज्या बांबूचा प्रयोग झाला अजून बांबू जमला नाही बरोबर माझा मुलगा आता अडीच हजार कोटीचा पॉवर प्रोजेक्ट टाकतोय तर ते कोळशाचा आहे तर मी गव्हर्नमेंटला सांगितलं याच्यात कंडिशन टाका म्हटलं वीस टक्के बायोमासता आता बांबू हा व्हाईट कोल म्हणून आठ एम एम तुकडे करून तो कोळशाच्या जो वापरला गेला तो लाखो टन बांबू लागेल तर शेतकऱ्याला बांबू पासून पैसे मिळतील येणाऱ्या काळामध्ये नवीन दृष्टिकोन ठेवून टेक्नॉलॉजीचा उपयोग करून उत्पादन खर्च कमी करून उत्पादन क्षमता वाढवून आपल्याला शेतकऱ्याला समृद्ध संपन्न केलं पाहिजे आणि ते करण्याकरता टेक्नॉलॉजीचा आधार घेतला पाहिजे ऑर्गेनिक फार्मिंग असेल जैविक शेती असेल असे अनेक प्रयोग सुरू आहेत जे चांगलं असेल ते स्वीकारलं पाहिजे आणि उसाचं पीक हे असं उपमी पीक आहे की हे एक पीक आहे जे शेतकऱ्याला खऱ्या अर्थाने पैसा देतो तुम्ही एकरी उत्पादन खर्च किती तुरीचं उत्पादन किती बघा कापसाचं किती बघा ज्वारीचं किती आहे बघा तांदुळाचं किती आहे बघा उसाच मध्ये सगळ्यात जास्त प्रॉफिट आहे अभिमन्यूजी आपल्या कारखान्यातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं एकरी उत्पन्न कुठल्याही परिस्थितीत साठ टनाच्या वरती असलं पाहिजे नाही तर चाळीस टनामध्ये शेतकरी घाटात गेला तर तो ऊस लावणं बंद करून देईल आणि त्यांनी ऊस लावणं बंद केलं तर कारखानाच चालला त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये ठोमरे साहेबांसारखे जी यशस्वी लोक आहेत त्यांच्यापासून शिकून हा कारखान्याचा प्रयोग यशस्वी झाला पाहिजे आणि हा यशस्वी करण्याची ताकद कुवत आणि क्षमता अभिमन्यू पवार आणि त्यांच्या सहकार्यांमध्ये आहे आणि त्यांची हिंमत वाढवण्याकरता आणि त्यांना शुभेच्छा देण्याकरता मी मुद्दामहून या कार्यक्रमाकरता आलो गेल्या काही पाच सात दिवसात सतत मी बिहारमध्ये होतो आमच्याकडे आता कार्यक्रम सुरू आहे सांस्कृतिक महोत्सवाचे वेळ नव्हती ना अभिमन्यू नागपूरला आला आणि मला आला की मला तुम्ही तारीख देत नाही तर मी तुमच्या घरून जातच नाही म्हणजे इथेच बसतो मी म्हणलं देतो तारीख मी मुद्दामहून हा प्रयोग यशस्वी व्हा याकरता हृदयातून शुभेच्छा देण्याकरता आलो माझी इथल्या सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की या कारखान्याला सहकार्य करा कारखान्याचा जसा जसा उत्पादन वाढेल प्रॉफिट वाढेल भाव पण पन वाढेल पण ही सोन्याचं अंड देणारी कोंबडी आईला एका दिवसात मारण्याचा प्रयत्न नका करू समजून घ्या आणि हा प्रयोग यशस्वी झाला पाहिजे हा कारखाना या भागातली इकॉनॉमी या भागातल्या तरुण माणसाला रोजगार देईल या भागातलं आर्थिक चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही आणि अभिमन्यूला आणि त्यांच्या सहकाऱ्यांना या कारखान्यामध्ये निश्चितपणे निळकंठेश्वराच्या कृपेने उत्तम यश मिळेल असा दृढ विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि मी मनापासून त्यांना या उपक्रमाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि माझं भाषण संपवतो धन्यवाद नमस्कार